अं, दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
आपलं दादा शेळके, सोनगाव.
सोनगाव.
आणि मी आ- आनंद कारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील यांच्या नावाने बैल पोहतो यांचं.
वादळ, सप्त हिंद केसरी वादळ, अनंत तारेकर आणि त्यांचा वादळ.
सर्वेश पाटील.
सर्वेश पाटील, अनंत तारेकर यांचं वादळ आज मैदानात आणले. अं, काल मला वाटतं बिनजोडला होतं मुंबईला दोन तीन दिवस.
परवाशी पाहिलंय, काल नाही.
परवा दिवशी पळायला का?
हा.
काय सांगताल आज अं, इकडं आज कोणासोबत पायरा आहे?
आज शेटणीच केले, कार्यकर्तेच.
शेटनेच गेले.
हा.
शेट आले का नाही?
नाही आलं अजून, हे काम आहे.
हम्म.
ते म्हणजे तुम्ही जावा बैल घेऊन.
हा, आता फाटी बिटी दाखवून आणली का नाही?
आणली ना.
चला, शुभेच्छा तुम्हाला. अं, अजून एक नंदी आलाय, आपण बघू त्याचं नाव काय आणि दादा काय म्हणतात. अं, बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपल्या नंदीचं?
सोने.
सोन्या. कुठला आहे सोन्या?
खडकी फलटण.
खडके फलटण.
हा.
काय आज कोणासोबत दिसेल आपल्याला?
आज आज ते मुलग्यानं केलाय पायरा, ते काय माहित नाही.
त्यांनी गेलाय का पायरा?
हा.
बरं चालतंय. अं, किती वर्षापासून आहे तुम्ही या क्षेत्रात?
आता त्यात काय विशेष गेलं की आपलं आता.
आयुष्यात गेला का?
हा.
काय वाटतं आताचं क्षेत्र कसं चाललंय?
हो, बरं चालतंय.
बरं चाललंय ना?
हा.
फाट्या वगैरे दाखवून आणले का नाही?
नाही पाठवून.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
शंभू सुद्धा मैदानात आलाय. काय कुणा बरं आहे शंभू? शेटला माहिती आहे. शंभू कुठला आहे? सासवडकरांचा शंभू. इथलाच गावचं मैदान आहे आणि गावच्याच मैदानात आलाय. फाट्या बिट्या दाखवल्या का नाही? नाही अजून. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
किरण आडके.
अं, काय नंदीचं नाव आहे आपल्या?
बादल.
बादल. कुठला आहे बादल?
दुधेबावी, नाना जडगे.
हा.
दुधेबावी.
काय आता कुठं होता फायनलला?
फायनलला काल मोगराळ्यात राहिला.
मोगराळ्यात. मोगराळ कुठं आलं?
घाटाच्या.
दुधेगावच्या तिथं. काय कोणाबरोबर पळाला तिथं?
तिथं ओले ओलेकरांचं वासरू होत आदत.
धनंजय वालेकर.
किती नंबर राहिला?
कडने लागली होती.
कडेने लागलेली का?
सात नंबर केला त्यांनी.
चला, काय विषय नाही, गुलालात राहणं महत्वाचं आहे आता.
हा, सात नंबर.
पाच सहा सात गुलाल आहेत बैलाचा.
कंटिन्यू.
हा.
हो.
म्हणजे गुलाला ते कंटिन्यू म्हणायचं. अं, आज काय अपेक्षा आहेत?
आज नाही काय अपेक्षा, आपले हाय ती काय नशिबात होते.
आहेच. कोणाबरोबर पळणार आहे म्हणले?
आज राहुल्या म्हणून बैल.
राहुल्या.
हम्म.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालतंय.
नमस्कार दादा, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
शंकर. शंकर.
शंकर. शंकर कुठला आहे शंकर?
सुपा.
सुपा. अं, कुठं होता फायनल आता?
सुप्यात.
म्हणजे तो एक दो आता मैदान झालं तिथं सुप्यात फायनल होता.
हो.
कोणाबरोबर पळाला?
ह्याच्या बरं भारत.
भारत बरं पळाला. आज कोणाबरोबर दिसेल आपल्याला?
हा शंभू बरे.
शंभू कुठला?
आंबेकरांचा.
आंबेकरांचा शंभू. फाटे बिटे दाखवल्या का नाही?
फाटे नाही दाखवली, फाटे नाही दाखवत आम्ही त्याला कधी.
नाही दाखवत फाटी?
नाही नाही, फाटीची गरज पडत नाही.
चला. फाटीची पण गरज पडत नाही.
हो.
अं, शुभेच्छा तुम्हाला. अजून एक नंदी आलाय. काय नाही दादा नंदीचं?
कोथरूड शंभू.
कोथरूडकरांचा आज कोणासोबत दिसेल शंभू?
शंभू. आज नवीन पायरा आहे.
नवीन पायऱ्या आहे का?
हम्म.
याच्या अगोदर कुठं पळालेला?
अं, आंग्रेवाडीला, परत इकडं सासवडला.
आंग्रे सासवडला.
हम्म.
अं, काय वाटतंय, फाटी दाखवून आणले मैदान मैदान?
हाय, चांगलं आहे मैदान.
चांगले. अं, आता मागच्या मैदानात कुठं फायनलला बोलायला?
अं, इकडं राहिलेलं आहे आंगरेवाडीच्या तिकडं.
आंगरेवाडीचे आत्ताच दोन चार दिवसापूर्वी झालं मला वाटतं. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
त्याचं बालमा त्याचं शंभू, शिवरीकरांचा शंभू.
बलमा आणि ह्याचा शिवरेकरांचा शंभू. काय सोबत आहेत काय आज?
हा, घरची गाडी आणणार.
घरचीच गाडी आणणार आहे. काय वाटतंय मैदान कसं आहे आजचं?
मैदान चांगले की.
जवळचंच मैदान असेल तुम्हाला?
हा, जवळच.
जवळचंच आहे. चला अजून काही गटबीट पडले नाहीत?
नाही नाही, अजून टायमिंग लागेल. दहा दहा साडे दहा झाले.
फाट्या बिट्या दाखवल्या का नाही? चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अ, एक टॉपचा नंदी आत्ताच मैदानात उतरलाय, बघू दादा काय म्हणतात. अ, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अधिक पलान कळंबी.
कळंबी. अ, आज कोणाला कोणाला घेऊन आलाय?
आज शंभू वाघोले कळंबी शंभू.
हां, आणि दुसरा कोणता आहे?
तो सरपंच आहे.
सरपंच आणि शंभूला आज मैदानात आणले. आज काय कोणासोबत दिसेल?
काय बऱ्यापैकी पाहिजे.
बऱ्यापैकी पायऱ्या आहे. अ, किती वाजता निघालेला?
निघालो सहा वाजता निघालो.
फाट्या वगैरे दाखवल्या का नाही?
नाही अजून फाटी नाही दाखवत बैलाला.
नाही अजून.
चांगलेच फाटे, गेल्या वेळी आलो होतो आम्ही.
चांगले. चल, अ, मला वाटतं आत्ताच एक मोठी खरेदी झाली चिमण्याची. काय सांगताल?
झाले आता बऱ्यापैकी दिसेल, लवकरच दिसेल.
कधी दिसेल आपल्याला? लवकरच दिसेल. चला शुभेच्छा तुम्हाला. अजून एक टॉपचा नंदी आला. दादा काय नाव आहे?
देवा नाव आहे.
देवा. कुठला आहे?
खर्शी वारंवार जावली.
काय अं, कोणाबरोबर दिसेल आपल्याला आज?
हा, कात्रजचं राहणार.
आज कात्रजचं राहणार.
कात्रजचा राणा.
हा, आम्ही सकाळी चारला निघालेलो.
किती वाजता निघालेला? चारला.
हा.
अं, फाट्या वगैरे दाखवल्या का?
हा, नाही, फाटी नाही
फाट्या आत्ताशी
आताशी आलोय.
आत्ता आलोय.
आलं. चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो आत्ताच सासवडच्या मैदानात एक टॉपच्या नंदीचं आगमन झाले, ज्याचं नाव आता सगळीकडे चर्चेत आहे. अं, बघू आपण काय नाव आहे आणि दादा काय म्हणतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव आहे आपलं?
अजित जगदाळे.
अजित जगदाळे. आपल्या नंदीचं नाव सांगा एकदा.
भोळा शंकर.
भोळा शंकर. आज अं, काय नियोजन आहे? आज कोणाबरोबर दिसेल आपल्याला?
तेजा बरे.
तेजा ओगलेवाडीकरांचा?
नाही नाही, हो, कोदेवाडीचा.
मग ओगलेवाडीचा तेजा. अं, आता मागच्या मैदानात मला वाटतं दोन चार मैदान केले, फायनलला आहे लगातार तीन मैदान.
लगातार तीन मैदान केली.
कोणत्या मैदानात आहे एकदा सांगा की.
बोरच्या मैदानात तेजाबरच राहिला, तीन नंबर केला.
हा,
त्यानंतर न समीर अण्णाच्या कॉकटेल वर पळालो.
हा ते आदतचं वासरू.
आदतच त्याच्यावर एक केला भोगावला.
हा हा आणि
आणि आता त्याच्यानंतर न विंगला रामाशेठ शिरवळचा, त्याच्यावर पळालो, तीन केला.
बघ आता सर्वत्र चर्चेत नाव आहे ना आज परत आज काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय गाडी राहिली पाहिजे, दुसरी काय अपेक्षा.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, अजून एक नंदी, याचं काय नाव आहे?
त्याचं नाव रुद्रा.
रुद्रा. अं, कुठला आहे रुद्रा?
मोरगाव.
मोरगावकरांचा.
हम्म.
आज कोणावर आहे रुद्रा?
आंबीच्या विराट बरे.
आंबीच्या विराटवर. अं, काय फाट्या बिट्या दाखवून आणल्या का नाही?
हो, आणलं.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, काय नाव आहे नंदीचं आपल्या?
नमस्कार. सुंदर.
सुंदर. कुठला?
निंबूत करंजे पूल.
निंबूतकरांचे पोलकरांचा सुंदर आज मैदानात आलाय.
हां,
आज अं, काय नियोजन असेल?
वायचा नांद्या.
वाईचा नंद्या. आता माग कुठं पळाला?
मग आत्ता मगरवाडीत आवाजातला पळाला, तीन नंबर केला.
हा, तीन नंबर गेला, म्हणजे आता कंटिन्यू गुलाला आहे म्हणायचं.
हा हाय, बोलायला तसं आणला आत्ताच.
अं, फाट्या वगैरे दाखवून आणल्या? चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
अं, दादा काय नाव आहे नंदीचं आपल्या?
नंदीचं नाव काय?
चंद्रा.
चंद्रा. अं, कुठला आहे चंद्रा?
वडकी.
वडकीचा. काय आज अं, कोणासोबत दिसेल आपल्याला?
कराडामधला बैल आहे.
कराडमधला. एवढ्या लांबचा पायरा केलाय, काय विशेष?
नाही, ते जोडीदाराचा बैल आहे ना, त्यामुळे.
जोडीदाराचा बैल आहे.
हा, बावले म्हणून.
बाहुल्या. अं, इथलं जवळचंच मैदान आहे.
हो.
काय सांगताल, मैदान वेळ फाटी बिटी दाखवली का? आत्ताच आलाय?
आत्ता झालोय, आता उतरवलं, आता दाखवायची पाठी.
फाटी दाखवायची.
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
अं, काय नाव म्हटले?
पिस्टन.
कुठला आहे पिस्टन?
कोरेगाव.
कोरेगाव, सातारा. आज कोणाबरोबर आहे पिस्टन?
शंभू नाना पिसांचे.
नाना पिसांच्या शंभू सोबत. अं, काय किती वाजता निघाला?
इथं सहा सहा साडेसहा.
चला, शुभेच्छा तुम्हाला. अं, दादा नमस्कार. काय नाव आहे नंदीचं आपल्या?
सर्जा.
सर्जा. कुठला आहे सर्जा?
मीरा.
न- नीरा पिसुर्डी. काय आज कोणासोबत आहे सर्जा? माळशिरसचा. काय नाव आहे बैलाचं? पक्षा. अं, मैदान मैदान दाखवलं का? काय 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 सांगशील, कशा आहेत फाट्या?
चांगले फाटे, एक नंबर.
एक नंबर फाट्या आहेत. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. काय नाव आहे आपलं?
गणेश गुले.
गणेश गुले. काय आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदर आणि पक्ष घेऊन आले.
सुंदर आणि पक्षा. कुठला आहे सांगा का?
मोहम्मदवाडीकरांचं.
मोहम्मद वाडेकरांचा.
गुले पाटलांचं.
मोहम्मद वाडे गुले, प्रमोद गुले यांचा सुंदर.
सुंदर आणि पक्ष.
सुंदर आणि पक्षा दोघांना पण घेऊन आलाय.
दोघं पण.
काय नियोजन आहे आजचं?
चांगले आहे.
शेठ नमस्कार. काय कोण आहे? पक्षा. पक्षा आणि सुंदर. काय कोणासोबत नियोजन आहे आजचं? नियोजन चांगले आहे. चला, आत्ताच अं, आलाय मैदानात, फाट्या बिट्या दाखवा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हो, अजून एक टॉपचा नंदी आलाय. दादा, काय नाव आहे आपलं?
पांढरे.
पांढरे. अं, नंदीचं नाव काय आहे?
फौजी.
फौजी.
हा.
फौजी काय, फौजी पुढं काय झिरो सेवन?
झिरो सात झिरो सात.
झिरो सात झिरो सात.
हा.
आता महाराष्ट्रात नाव चांगले चर्चेत आहे.
हा.
काय सांगताल, आज कोणाबरोबर दिसेल?
आज ते अण्णा ड्रायव्हरने केलं नियोजन.
अण्णा ड्रायव्हर यवतकर.
यवतकर.
म्हणजे त्यांच्या जवळचंच मैदान आहे.
हा, जवळच.
पायरा पण चांगलाच असेल.
चांगलंच.
काय सांगताल, सासवडचं आयोजन नियोजन कसं असतं?
नाही, आयोजन चांगलंच असतं की दरवेळेस.
याच्या अगोदर कुठं पळाला आता फौजी?
फौजी आता आणेवाडीला तीन नंबर केलाय कडेनं पळून.
तीन नंबरला. तिथं कोणासोबत होता?
तिथं पांड्यांचं सोन्या.
सोन्या.
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जीवा. अं, कुठला आहे जीवा? खडक वाचला करायचा. अजून कोणाला घेऊन आलाय? बुलट. आता सध्या ट्रेंडिंगला अशी बुलट आणि जीवा घेऊन आलाय. चला, शुभेच्छा तुम्हाला.